नमस्कार मंडळी, भरपूर शेतकरी येत्या काही दिवसात कपाशीला पहिला खताचा डोसा देणार आहे, परंतु पहिला डोस कोणता द्यायचा भरपूर शेतकऱ्यांना माहीत नाही किंवा माहीत असून ते तेथे गलती करतात. तर त्याचीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, खताचा डोस कपाशीला पहिला देत असताना याच्यामध्ये मी तुम्हाला 4 पर्याय देतो. 4 पर्यायापैकी एक पर्याय घ्यायचा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला कपाशीच्या उत्पादनामध्ये दिसून येणार आहे. तर बघा, पहिला डोस किंवा पहिला पर्याय DAP भेटलं तर 50 किलो DAP घ्या, 20 ते 25 किलो पोटॅश घ्या. नाही भेटलं दुसरा पर्याय, त्याच्यामध्ये 10-26-26 तुम्हाला 2 बॅग घ्यायचा आहे, म्हणजेच 100 किलो. हे नाही भेटलं तर 20-20-0-13 वापरायचं तुम्हाला 50 किलो, सोबत ते 20 ते 25 किलो पोटॅश घ्यायचा आहे. 3 पर्यायापैकी एक पर्याय घेऊन तुम्ही खताचं व्यवस्थापन करू शकता. आता हे झालं, याच्यामध्ये तुम्हाला पाटील बायोटेकचे NPK Conso G हे तुम्हाला वापरायचं आहे एकरी 25 किलो. हे कशासाठी? कारण भरपूर शेतकरी प्रश्न विचारतील हे कशासाठी, तर आपल्या जमिनीमध्ये नत्रस्फुरद पालाश आहे, कारण आपण खत देतो, आपल्या जमिनीमध्ये आहे अन्नद्रव्य, तर हे मिळवून देण्यासाठी आपल्याला NPK Conso G उपयोगात येईल. आता हे कशा प्रकारे, जमिनीमध्ये जे राहते ते अस्थिर स्वरूपात राहते, म्हणजेच ते आपल्या पिकाला मिळत नाही. तर हे काय करते की आपल्या जमिनीमधलं नत्रस्फुरद पालाश त्याच्यावर प्रक्रिया करून आपल्या झाडाला उपलब्ध करून देते, म्हणजेच अनुपलब्ध आहे त्याला उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया NPK Conso G आपल्याला इथे करणार आहे. त्यामुळे तुम्ही एकरी 25 किलो NPK Conso G Patil बायोटेकचे आहे हे तुम्ही वापरू शकता. प्रत्येक कृषी केंद्रामध्ये उपलब्ध आहे, तर तुम्ही याचा उपयोग नक्की करावा. याचा उपयोग करत असताना आपण जी खताची मात्रा सांगितली हे अर्धी करायची आहे. आपण जी खताची मात्रा सांगितली ही अर्धी करायची आहे आणि 25 किलो तुम्हाला NPK Conso G याचा उपयोग करायचा आहे. हे याचा उपयोग ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी केलेला होता त्यांना जबरदस्त रिझल्ट आपल्याला दिसून आलेला आहे किंवा त्यांना दिसून आला आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही याचा उपयोग करा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला हा मिळणार आहे. अधिक माहितीसाठी नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप हे करू शकता. तसेच तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा शेतीवर होणारा किंवा कापसाच्या शेतीवर होणारा खर्च वाढत असतो तर तो कमी होईल आणि त्यांना नफा वाढेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कमीत कमी 5 शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा. तसेच तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.